आई रेसिपीमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आपण फ्राय राईस बनवलेलं आहे, बरोबर. मी मा तुम्हाला सांगितलं होतं की मी या फ्राय राईसचं तुम्हाला म्हणजे आपलं जो चायनीज फ्राय राईस कसा बनतो ते मी तुम्हाला दाखवणार आहे. जे वाटाणा विटाणा मी सगळं भाजी, आता ही प्रोसेस मी परत नाही सांगणार आहे, कारण तो माझा आधीचा व्हिडिओ तुम्ही बघा, त्याच्यामध्ये हा राईस कसा मी बनवला आहे. आता मी फक्त आहे ना चायनीज फ्राय राईस कसा बनतो तो मी तुम्हाला दाखवणार आहे. एक अंडं घ्यायचं आणि ते अंडं मी आता ह्याच्यामध्ये फेटणार आहे तव्यामध्ये आणि त्यामध्ये हा राईस टाकणार आहे. आणि अतिशय सुंदर आपला जो हॉटेल टाईपसारखा जो आपण हॉ बाहेरून मागवतो त्या पद्धतीप्रमाणे आपला फ्राय राईस बनणार आहे. चला आता आपली प्रोसेस चालू. ओके, हा भात आपण पहिल्याच आधी बनवून घेतलेला आहे. ओके, ह्याची रेसिपी मी आधी टाक टाकलेलीच आहे, ती बघा. आणि आता मी फ्राय राईस बनवत आहे. तवा गरम करायला ठेवला आहे, तव्यात आपण आता तेल टाकूया. तव्यात तेल गरम झालं की आपण अंडं त्यामध्ये फेटणार आहोत. बघा आपण अंडं टाकलेलं आहे, तर हे अंडं जे अंडं आहे ते याला आता आपल्याला पूर्ण फेटायचं आहे. गॅस कमी ठेवा, थोडंसं तेल टाका. तेल यासाठी टाकायचं की तव्याला लागू नये म्हणून. आणि जर अंडं असं असेल ना, तुमच्या घरातमध्ये चिकन असेल तर चिकनचे पण बारीक बारीक पीस ह्या अंड्यामध्ये टाकू शकता आणि मग मग एकदमच सुंदर, आणखीनच सुंदर होतो तुमचा फ्राय राईस. घरामध्ये आपल्याला जर दुसरं काही खाण्याची इच्छा नसेल आणि बाहेरून मागवायचं असेल तर कंटाळा पण येतो कधी कधी, तर हे घरी आपण हे पटकन असा फ्राय राईस करू शकता. साध्या भाताला सुद्धा तुम्ही अशा पद्धतीने करू शकता, फक्त त्याला फोडणी द्यावी लागते. हे तर आपला अंडा पूर्ण फेटून झालेला आहे आणि भाजून पण झालेलं आहे. यामध्ये आपला जो राईस आहे गरम आहे तो, तर हा राईस आपण ह्याच्यामध्ये ॲड करायचा. आपल्याला जेवढं पाहिजे तेवढंच करायचं आणि हा ह्याच्यामध्ये मिक्स करायचा.
चायनीजसारखा आपला हा फ्राय राईस बनतो. मस्त आहे की आपला फ्राय राईस झालेला आहे, अंडा फ्राय राईस. यामध्ये फक्त चिकनचे पीस टाकले ना तर आणखीनच सुंदर. तर गॅस घालवायचा आणि तुम्हाला हे प्लेटमध्ये घेऊन दाखवते. सुंदर, अतिशय सुंदर झालेलं आहे. हे बघा किती सुंदर झालेला आहे आपला अंडा फ्राय राईस, अतिशय सुंदर आणि हॉटेल टाईप झालेलं आहे. तुम्हाला पण आवडलं असेल तर तुम्ही पण अशा पद्धतीने घरगुती आपल्या मुलांसाठी किंवा आपल्या घरगुती आपल्याला टाईम वाचवायचा असेल तर पटकन आपल्याला घरामध्ये म्हणजे आपल्याला काही खाण्याची इच्छा नसेल तर हे पटकन आपण अशा पद्धतीने बनवून खाऊ शकता. आवडलं असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सतत माझं चॅनल बघत राहा.